आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त त्यांना.
नमस्कार. येत्या वीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये मागच्या दहा वर्षांमध्ये आपण तीन सरकार पाहिले. एक भारतीय जनता पार्टीचं दोन हजार चौदा ते एकोणीस हे सरकार, ज्या सरकारच्या काळामध्ये राज्यानं अत्यंत चांगल्या गतीनं विकास केला. राज्यामध्ये अनेक योजना, अनेक प्रकल्प झाले. गावगाव गावांमध्ये जलयुक्त शिवारचे प्रकल्प राबवण्यात आले. समृद्धी महामार्गाचं काम सुरू झालं. एकूणात राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास पोहोचला. आणि त्यानंतर पुढच्या अडीच वर्षामध्ये दोन हजार एकोणीस पासून महाविकास आघाडीचं सरकार आपण पाहिलं. ज्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये राज्यातला विकास पूर्णपणे ठप्प झाला होता. विकास तर सोडाच, पण सर्वसामान्य नागरिक देखील या सरकारला त्रस्त झाले होते. सर्वसामान्यांचे प्रश्न ऐकण्यासाठी कोणीच नाही असं महाराष्ट्रातल्या जनतेला वाटू लागलं होतं. आणि त्यानंतरच्या पुढच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं, ज्या महायुतीच्या सरकारमध्ये लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना आली, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी चांगल्या योजना आल्या. पुन्हा एकदा विकास चांगल्या गतीनं सुरू झाला. आणि आज देखील मागच्या अडीच वर्षांपासून आपण पाहतोय की राज्यामध्ये महायुतीचं सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतंय. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपल्याला महायुतीचं सरकार आणायचंय आणि राज्याचा जो विकास चाललाय त्याची गती पुन्हा अजून वाढवायची आहे. राज्याच्या विकासासाठी, राज्यातील कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्यासाठी, राज्यातील शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्यासाठी, शहराच्या विकासासाठी, गावांच्या विकासासाठी राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला राज्यामध्ये जसं महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे, तसं वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार सुनील टिंगरे यांना विजयी केलं पाहिजे, जेणेकरून एक संख्या आपल्या वडगाव शेरीची महायुती सरकारमध्ये वाढेल. वडगाव शेरीचा आपल्याला विकास करायचा आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी सुनील टिंगरे यांना मतदान करा अशी मी विनंती करतो.
नमस्कार, मी राहुल कोंडीराम भंडारे, प्रभाग क्रमांक तीनचा नगरसेवक आहे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि ह्या भागातील आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून आपण महायुती म्हणून आज प्रचाराचे रणधुमाळी चालू आहे. तर सुनील अण्णा टिंगरे यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे एकदम मायाळू स्वभाव आणि मैत्रीचा स्वभाव, त्यामुळं आम्ही सर्व महायुतीचे सर्व नगरसेवक पुणे महानगरपालिकेचे आमच्या प्रभागातले चारही नगरसेवक मिळून आम्ही सुनील अण्णा टिंगरे यांच्याबद्दल जे जे कामं केलेली आहेत आत्तापर्यंत, जी चांगली कामं केलेली आहेत ह्या माध्यमातून आपल्या सोसायट्या असतील, सुनीतानगर, जयप्रकाश नगर, गांधीनगर, कलवड, गुरुद्वारा, ओवावस्ती, संतनगर ह्या भागाचा जो विकास झालेला आहे, विमाननगर, संजय पार्क ह्या भागाचा जो विकास झालेला आहे तो विकास चांगल्या पद्धतीने वडगावशेरी मतदारसंघात सुनील अण्णा टिंगरे यांनी चांगलं बजेट आणलेलं आहे. या वर्षी आता तुम्ही बघितलं असेल की सुनील अण्णा टिंगरे यांच्या बजेट इतकं जास्त आणलेलं की आपल्या वडगावशेरी मतदारसंघात ऑक्सिजन पार्कसारखं एक मोठं गार्डन त्यांनी केलेलं आहे. ते नक्की तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की सुनील अण्णा टिंगरेंचे कामं आणि त्या कामाची पद्धत. आमची सर्वांची भाजपचे जितके नगरसेवक आहेत वडगावशेरी मतदारसंघात आणि आम्ही सर्व नगरसेवक चारही, आमची सर्वांची मतदार राजांना विनंती आहे की महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा टिंगरे येत्या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजय करा. त्यांचा नंबर आहे तीन.
नमस्कार, मी बंडू खानवे, वडगावशेरी मतदारसंघातील सर्व नागरिकांना विनंती करतो की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. अण्णांनाच का निवडून द्यायचे, विशेषतः माझ्या लोहगावकर ग्रामस्थांना हा पडलेला प्रश्न होता. परंतु लोहगाव परिसरामध्ये जे अण्णांनी कामे केलेली आहेत, विशेषतः लोहगाव हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं आजोळ गाव आहे आणि त्या आजोळाच्या गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या मंदिरा परिसरामध्ये जे काही अण्णांनी कामं केलेली आहेत ती भूतो न भविष्य आहेत. त्या ठिकाणी स्वागत कमान दोन गावा गावामध्ये त्या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांची अतिशय छान अशा कमानी लोहगावमध्ये दोन ठिकाणी झालेल्या आहेत. सर्वांना अभिमान वाटेल असं लोहगाव बसस्टॉप चौकामध्ये असणारं भक्तिशक्तीशील त्याची ज्या काही सुशोभीकरणाचा विषय असेल तो देखील अण्णांनी मार्गी लावलेला आहे. भक्तिशक्तीचा जो पुतळा आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज, त्याचबरोबर राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा भक्तिशक्तीचा पुतळा हा देखील अनेक परवानग्या आलेल्या आहेत नजीकच्या काळामध्ये, ते देखील काम अण्णांनी अतिशय तडफेने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विकासाच्या बाबतीत म्हटलं तर गेल्या निवडणुकीच्या वेळी लोकांनी फक्त अण्णांकडे आम्हाला अण्णा पाणी द्या, आम्हाला बाकीची विकास कामं नाही झाली तरी चालतील, हा लोकांची ही मागणी तीव्रतेने होती. अण्णांनी त्या मागणीकडे लक्ष देऊन भामा आसखेडचा रखडलेला प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी अण्णांनी अतिशय अथक प्रयत्न केले आणि लोहगावकरांच्या जीवनामध्ये अतिशय मुबलक प्रमाणात पाणी अण्णांनी निर्माण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त पाणीच निर्माण केलेलं नाही तर पाण्यासाठी डिस्ट्रीब्युशनच्या लाईन्स असतील, उंच पाण्याच्या टाक्या असतील, याच्यासाठी देखील जवळजवळ दोनशे ऐंशी कोटीचं बजेट आपण अण्णांच्या माध्यमातून लोहगावकरांना मिळवून देण्यासाठी अण्णांनी प्रयत्न केलेला आहे. रस्त्याच्या बाबतीत म्हटलं तर लोहगाव परिसरामध्ये जवळजवळ चाळीस कोटीचा फक्त पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून रस्त्याची कामं चालू आहेत. त्यामध्ये विशेषतः डी वाय पाटील रोडकडे जाणारा रस्ता असेल, उत्तरेश्वर रस्ता असेल, हरणतळेचा रस्ता असेल, त्याचबरोबर पठारे वस्तीचा रस्ता असेल, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळभोर वस्ती, माळवाडी वस्ती आणि वाघमारे वस्ती अशी जवळजवळ नऊ कामे, विशेष खंडोबामाळचा रस्ता असेल किंवा निरगुड रोडचा रस्ता असेल, अशी नऊ कामे अण्णांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मोठ्या गतीने चालू आहेत. मला मात्र एक गोष्ट खेदाने सांगायची आहे की दोन तीन रस्त्यामध्ये काही स्थानिक मंडळींनी त्या म्हणजे रस्त्याचा अडथळा निर्माण करून कामापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला. मला तोही विश्वास आहे, माझ्या खंडोबा माळकडे जाणारा रस्ता असेल किंवा निरगुड रोडचा रस्ता असेल, भविष्याच्या काळामध्ये अण्णा ते पूर्ण करून घेतील असा विश्वास मला वाटतो. ड्रेनेज लाईनची कामे देखील मोठ्या प्रमाणात लोहगाव परिसरात चालू आहे. जवळजवळ एकोणऐंशी कोटीचं बजेट या ठिकाणी ड्रेनेज लाईनसाठी आहे. त्यामुळे निंबाळकर नगरचा संपूर्ण ड्रेनेज लाईनचा प्रश्न सुटलेला आहे. त्याचबरोबर लोहगाव गावठाणात देखील, त्याचबरोबर स्वामी समर्थनगर असेल किंबहुना या खंडोबामाळच्या परिसरामध्ये देखील ड्रेनेज लाईनची कामे पेट्रोल लाईनची परमिशन मिळाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या देखील देखील ड्रेनेज लाईनची कामे करणार आहेत. सांगायचं तात्पर्य की अण्णांनी करून दाखवले, म्हणूनच अण्णांना आपण सर्वांनी मतदान करायचे. अनेक कामे प्रलंबित आहेत. विशेषतः भविष्याच्या काळामध्ये आपल्या फायनान्स चौकातून लोहगाव जकात नाका चौकात जोडणारा रस्ता हा लोहगावकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण रस्ता आहे. तो देखील अण्णा भविष्याच्या काळामध्ये करतील. का तर केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांनी देखील त्या कामामध्ये अण्णांच्या साथीने अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष घातले आहे. जगदीश मुळीक देखील त्या कामाचा पाठपुरावा करत आहेत. मला वाटतं जगदीश मुळीक असेल, सुनील अण्णा असेल आणि त्यांना जर मुरली अण्णाची साथ असेल तर मला वाटतं लोहगावचा विकास कोणी रोखू शकणार नाही असा विश्वास मला वाटतो. म्हणून मी तमाम लोहगावकर नागरिकांना विनंती करतो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तीन नंबरच्या चिन्हासमोरील बट घड्याळाचं बटन दाबून आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि आपली राहिलेली विकास कामे पूर्ण करण्यासाठी अण्णांना पुन्हा एकदा विधान भवनामध्ये संधी द्यावी ही कळकळीची नम्र विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण.
नमस्कार, मी अनिल नवले, भारतीय जनता पार्टी पुणे शहर चिटणीस.
या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये आपण सर्वांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील अण्णा विजयराव टिंगरे यांना बहुमतानं विजयी करावं यासाठी मी आपणा सर्वांना नम्रतेची विनंती करतो. सुनील अण्णा टिंगरेच का, तर आपण गेली पाच वर्षामध्ये त्यांना जो कार्यकाल मिळाला त्याच्यामध्ये त्यांनी पंधराशे दहा कोटींचा निधी या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिला आणि त्याच्यामध्ये भरघोस अशी सर्व विकासाची कामे केली. आपल्या भागामध्ये एक मोठं ऑक्सिजन पार्क त्यांनी उभं केलं. आज अनेक नागरिक त्याचा मोठा लाभ घेत आहेत आणि नगर हायवेची वाहतूक असेल किंवा नगर हायवेवरती आता उड्डाणपुलांची कामे असतील ही सुद्धा त्यांनी मंजूर केलेली आहेत, ती सुद्धा कामे लवकरच या भागामध्ये होणार आहेत. अशा पद्धतीने विकासाची कामे करणारा विकास पुरुष म्हणून सुनील अण्णा टिंगरे यांना बहुमताने विजयी करण्याची आपणा सर्वांना विनंती करतो. घड्याळासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी अण्णांना विजयी करावं असं पुन्हा एकदा आपणा सर्वांना निवेदन करतो.
नमस्कार, मी शशी अण्णा यशवंतराव टिंगरे. आत्ता महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका होत आहेत, त्या अनुषंगाने आपल्या दोनशे आठ वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्री सुनील अण्णा विजयराव टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटाकडून निवडणूक लढवत आहे. त्यांचं चिन्ह घड्याळे आहे. अण्णांचा कार्यकाल जर पाहिला मागील पाच वर्षाचा, त्या काळामध्ये त्यांनी भरपूर कामे केली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने विश्रांतवाडी चौकातील उड्डाणपुलाचं काम.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.